तुंग येथील खबिलेमळा परिसरात एका प्रवासी रिक्षातून गोवंश जातीची चार वासरे, चार म्हैशीची रेडकू यांची बेकायदा वाहतूक सुरू होती. पोलिसांनी ही अवैध वाहतूक अडवून वासरे आणि रेडकांची सुटका केली. या प्रकरणी रिक्षा चालकासह तिघांवर SANGLI ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सादिक शौकत अत्तार, वय वर्ष बेचाळीस, राहणार कत्तलखान्यामागे SANGLI. शरद जयवंत घाडगे, वय वर्ष एकावन्न, राहणार कसबे डिग्रज. अय्याज युनुस बेपारी, वयवर्ष बावीस, राहणार गणेशनगर SANGLI अशी संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस नाईक शेखर पवार यांनी फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की संशयित सादिक अत्तार हा रिक्षाचालक आहे. तिघेही संशयित तीन चाकी रिक्षा एम एच दहा ए डब्ल्यू शून्य शून्य चौऱ्याऐंशीमधून गोवंश जातीची चार वासरे, चार रेडकू घेऊन जात होते. वासरे आणि रेडकू दाटीवाटीने दोरीने बांधून त्यांच्या चाऱ्यापाण्याची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. याबाबत डायल एकशे बाराला कॉल आला होता. त्यानंतर SANGLI ग्रामीण पोलिसांच्या पथकाने तातडीने तुंग येथे धाव घेतली. न्यू इंग्लिश स्कूल समोरील खबिले मळा परिसरात पोलिसांनी रिक्षासह वासरे, रेडकू ताब्यात घेतले. त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्यात येत असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. संशयित तिघांविरोधात महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमानुसार प्राण्यांचा छळ प्रतिबंधक कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.